मध्यरात्रीत मुशेत नदीला पूर येऊन गावातील घरात शिरले पाणी, तर एक म्हैस गेली वाहून. भरावामुळे व नदीवरील बंधाऱ्यामुळे गावात पाणी शिरल्याचा ग्रामस्थांचा आरोप. संतप्त ग्रामस्थांची भरपाईची मागणी. हवामान खात्याने दिलेल्या मुसळधार पावसाच्या इशाऱ्यानुसार सोमवारी मध्यरात्रीच्या सुमारास आलेल्या पावसाने अलिबाग तालुक्यात दाणादाण उडवून दिली आहे. या पावसामुळे मध्यरात्री 3च्या सुमारास मुशेत नदीला पूर येऊन नदीचे पाणी गावातील घरात शिरले. यावेळी काही ग्रामस्थांचे संसार उपयोगी वस्तू भिजून नुकसान झाले आहे. तर मुशेत येथील एका शेतकऱ्याची म्हैस पुराच्या पाण्यात वाहून गेली. तसेच येथील प्रसिद्ध असलेल्या दर्ग्यात पुराचे पाणी जाऊन दर्ग्याचे मोठे नुकसान झाले. सोमवारी सकाळी काहीसा पूर ओसरल्यानंतर रायगड जिल्हा काँग्रेस पक्षाचे उपाध्यक्ष सुनील थळे, माजी ग्रामपंचायत सदस्य अण्णा सातमकर, अनिल जाधव, सामाजिक कार्यकर्ते सज्जाद सय्यद, सचिन गाडी, सुचित थळे, अक्षय जाधव, ग्रामविकास अधिकारी माधुरी भोईर, तलाठी श्री हंगे यांनी पूर परिस्थितीची पाहणी केली व प्रशासन आपल्या सोबत असल्याचा दिलासा दिला. मात्र यावेळी संतप्त मुशेत ग्रामस्थांनी तलाठी यांना सांगितले की गावाच्या परिसरात एका विकासकाने नाल्यावर बेकायदेशीर भराव करून नैसर्गिक पाण्याची वाट बंद केल्यामुळे व नदीवर अगदी गावाच्या जवळ ग्रामस्थांना विश्वासात न घेता बंधारा बांधल्यामुळे पुराचे पाणी गावात शिरल्याचा आरोप केला आहे. संतप्त ग्रामस्थांनी लवकरात लवकर सदर भराव काढून आमच्या नाल्याची नैसर्गिकरित्या असलेली वाट मोकळी करावी, तसेच नदीवरील बांधलेला बंधारा त्वरित काढावा, अन्यथा यापुढे पुन्हा नदीला पूर येऊन जीवितहानी व वित्तहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी प्रशासनाने त्वरित पंचनामे करून आमचे नुकसान भरून द्यावे, असे तलाठी यांनी सांगितले. याबाबत तलाठी यांनी प्रतिक्रिया देताना सांगितले की ढगफुटी सदृश्य आलेल्या पावसात व त्याच दरम्यान समुद्राला आलेली भरती यामुळे पाण्याचा वेग कमी होऊन पाणी गावात शिरले आहे. तसेच केलेल्या भरावावर बंधाऱ्याबाबतीत सविस्तर चर्चा करून लवकरात लवकर तोडगा काढण्यासाठी प्रयत्न केला जाईल, असे सांगितले.
पावसामुळे जाधवपाड्यामध्ये गायकवाड कुटुंबाच्या दोन घरामध्ये पाणी गेलेलं होतं. त्याचं कारण म्हणजे धरण आणि हा केलेला भराव. ह्या पाण्याचे विल्हेवाट कसं जाईल, पाणी कसं पास होईल, त्याचा विचार करून मार्ग काढावा.
आज या भरावामुळे आणि पावसाच्या पाणी पलटी झाल्यामुळे आज आमच्या दर्ग्यात पण पूर्ण पाणी भरलेला, उजऱ्यात पाणी भरलेला. तिथं एवढा पाणी कधीच नाही गेला होता. आता इथे मापगाव पंचायतमध्ये तलाठी आले होते, त्यांनी सर्व बघितलं, सर्व केलं आहे. आता त्याचा पुढचा काय आहे सोल्युशन ते त्यांनी लवकरात लवकर करावं अशी विनंती.
आज आमच्या गावात पूर आल्यामुळे आमच्या गावात ग्रामस्थ नजीर सय्यद, मकबूल सय्यद यांच्या घराजवळ पाणी आलेला होता आणि त्या ह्या भरावाच्या मुळे, कारण की पूर्वी हा भराव नव्हता, इथं पूर्ण शेती होती, परंतु ह्या भरावामुळे आमच्या मोहल्ल्यातील दोन घरं पाण्यात बुडलेली होती. त्यानुसार आमच्या शेतावर भावाची म्हैस पण वाहून गेलेली आहे, ती मेली आहे. याचा कारणीभूत हा भराववालाच आहे. ज्यांनी भराव केला त्याचा आम्हाला काही नाव माहिती नाही, कोणी केलाय काय केलाय ते ते तुम्ही बघू शकता.
रात्री आम्ही 2:30 वाजता कुठे गेलो होतो, ते आल्यानंतर बघितलं ते तर सर्व पाणी जमलं होतं. पाणी जमलं होतं, ते पाणी जमल्याचं कारण का, ही पहिली इथं भराव वगैरे काहीच नव्हतं. शेती होती, शेती लावती शेती होती. त्यावेळी कधीच आमच्या आयुष्यात म्हणजे आम्ही जितकं बघितले, आम्ही लहानाच्या वेळेस कधी आमच्या पायरीला किंवा घराला पाणी लागलं नव्हतं. पण हे भराव हे जे काही त्याचं काम आहे, जे काही परिस्थिती आहे, त्या परिस्थितीमुळे हा पाणी आडल्यामुळे हा पाणी पलीकडच्या साईडला गेला. जिथं आमची शेती आहे तिथं गेला. तिथं गेल्यानंतर आमची दोन जनावर तर बांधली होती, त्यातली एक जनावर आमचा कसं तरी आम्ही सोडवला, दुसरा जनावर आमचा 6 महिन्याची गाभणी म्हैस होती, ती मेलेली आहे. आता त्याचं काय करायचं काय नाही करायचं ते प्रशासन जे जे का असतील ते त्याही त्या त्याची दखल घ्यावी, ही आमची विनंती आहे त्यांच्या.
महाराष्ट्र वेदभूमीसाठी अब्दुल सोगावकर, अलिबाग. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.